नमस्कार. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. 25 मे नंतर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. 25 मे नंतर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे का? तसेच तुमच्या पेन्शनमध्ये किती रुपयांनी वाढ केली जाणार आहे? एवढेच नव्हे तर यासाठीचा GR काय सांगतो, तसेच GR आला आहे का, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपण पूर्ण यूट्यूबवर बघत असाल की 25 मे नंतर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे, तसेच यासाठीचा नवीन GR आला आहे, अशा बऱ्याच बातम्या प्रसिद्ध होत आहे. आता काय आहे सविस्तर माहिती आपण पाहणारच आहोत, परंतु त्याआधी राहिलेले म्हणजेच याआधी न मिळालेले म्हणजेच जूनचे पैसे जे आहेत तर ते तुम्हाला मिळणार आहे. होय, जूनपासून बऱ्याच व्यक्तींना पैसे मिळाले नव्हते, तर ते पैसे आता बघा, मागे GR आलेला होता आणि त्या GR अंतर्गत सांगितलेलं होतं की नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्याचे पैसे, त्याचबरोबर उर्वरित म्हणजेच जून महिन्यापासून ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही, म्हणजे मागील 10 महिन्यांपासून ज्या व्यक्तींना पैसे मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना आता पूर्ण नाही परंतु 3000 रुपये, पूर्ण पैसे नाही परंतु 3000 रुपये जे आहेत तर ते मिळायला सुरुवात झालेली आहे. जून महिन्यापासून ज्यांना पैसे मिळाले नाही अशा लाभार्थ्यांना 3000 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण या तालुक्यांची माहिती बघूया, ज्या तालुक्यांमध्ये जून महिन्यापासून न मिळालेले पैसे मिळत आहेत, पूर्ण नाही तर 3000 रुपये मिळत आहेत, तर ते कुठल्याही 2 महिन्याचे असू शकतात. आता पूर्ण का मिळत नाही हे देखील आपण पुढे पाहणारच आहोत, परंतु आता ज्या लोकांना लाभ मिळतोय त्यांना आनंद व्हावा आहे, त्यांना माहिती व्हावं यासाठी आपण आधीचे पैसे कोणत्या तालुक्यात मिळत आहेत त्या तालुक्यांची नावे बघूया जी आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत की पेन्शनमध्ये 6000 रुपयांनी वाढ 26 तारखेला होणार आहे का, म्हणजे 25 मे नंतर होणार आहे का, त्यासाठीचा GR काय सांगतो किंवा ही योग्य आहे की नाही, ही बातमी खोटी आहे खरी आहे, हे आपण पुढे पाहणारच आहोत. ठीक आहे, तर बघा, जूनपासून राहिलेल्या लोकांपैकी 6000 रुपये नाही तर 3000 रुपये जे आहेत तर ते वसमत तालुक्यात मिळतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे. वसमत, त्यानंतर कळमनुरी, वसमत व कळमनुरी या तालुक्यांमध्ये 6000 रुपये मिळतील ही माहिती जी आहे तर ती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. चंद्रपूर विभागातील चिमूर या विभागामध्ये देखील राहिलेले आधीचे पैसे जे आहेत तर ते मिळणार आहे लोकांना. ठीक आहे, आता कधी मिळणार आहे तर आजपासून त्याची सुरुवात होईल. त्यानंतर चंद्रपूर विभागातील जे आहे तर ते पोंभुर्णा या तालुक्याला देखील ते पैसे मिळणार आहे. ठीक आहे, पुढील जो तालुका आहे तो आहे बदनापूर, बदनापूर तालुक्याला देखील जे आहे तर ते 3000 रुपये आज मिळणार आहे. तर आपण कोणत्या तालुक्यातून आहात पटापट कमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर आहे जाफराबाद. जाफराबाद या तालुक्याला देखील आज जे आहे तर ते पैसे DBT प्रणालीमार्फत मिळणार आहे. आता कधीचे, जर तुम्हाला बऱ्याच महिन्यापासून पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला 3000 रुपये पूर्ण पैसे कधी मिळतील ते आपण पुढे पाहूया. म्हणजे त्याविषयीची अधिकृत माहिती कुठे आलेली नाही, परंतु ज्या ज्या तालुक्यांनी आधीचे पैसे देण्यास सुरुवात केलेली आहे त्या तालुक्यांची नावे आपण सांगतोय. तर बघा, त्यानंतर आहे परतूर तालुक्यामध्ये देखील ज्या लाभार्थ्यांना, परतूर तालुक्यामध्ये ज्या लाभार्थ्यांना जून महिन्यापासून, मागील जूनपासून म्हणजे 10 महिन्यापासून पैसे आलेले नाही, अशा लाभार्थ्यांना 3000 रुपये जे आहेत तर ते त्यांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे. कशामार्फत? DBT प्रणालीमार्फत. DBT नसेल तर कुठलेही पैसे येणार नाही. ठीक आहे, त्यामुळे DBT अत्यंत महत्त्वाची आहे. आता जो पुढील तालुका आहे तो आहे आजरा. आजरा तालुक्यामध्ये देखील पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर कागल तालुक्यामध्ये देखील बघा, कागलची देखील माहिती आलेली आहे. तर कागल या तालुक्यामध्ये देखील 3000 रुपये उर्वरित राहिलेले 3000 रुपये, म्हणजे ज्या लोकांना जून महिन्यापासून पैसे आलेले नाही अशा लाभार्थ्यांना 3000 रुपये जे आहेत तर ते येणार आहे. त्यानंतर आहे पुढील तालुका आहे करवीर. करवीर तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते 3000 रुपये येतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे. शिरोळ तालुका, तर शिरोळची कोण कोण शोधतायत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर शिरोळमध्ये देखील जे आहे तर ते DBT प्रणालीमार्फत जून महिन्यापासून जर आपल्याला लाभ मिळाला नसेल किंवा कुठलेही पैसे राहिले असेल तर अशा लाभार्थ्यांना, शिरोळच्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते 3000 रुपये खात्यामध्ये येणार आहे. 6000 रुपये पेन्शन वाढ होणार आहे का यासाठीचा GR काय सांगतोय आपण पुढे पाहूया. त्याआधी आपण तालुक्यांची माहिती बघतोय. ज्या तालुक्यांना आधी बरेच दिवसांपासून पैसे आलेले नाही आणि ज्यांची DBT activate आहे अशाच लोकांना जे आहे तर ते पैसे आता येण्यास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता पुढील तालुका जो बघूया आपण, जिथून बरीच शोध आहे, नागपूर शहर. नागपूर शहरामधून कोण कोण आहे पटापट कमेंट करून सांगायचे. नागपूर ग्रामीण, नागपूर पूर्व व पश्चिम या चारही विभागामध्ये DBT प्रणालीमार्फत जे आहे तर ते आज 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहे अशी माहिती मिळते आहे. ज्यांचं DBT activate झालेलं आहे अशा लाभार्थ्यांना जे आहे तर हे 3000 रुपये नागपूर शहर, नागपूर ग्रामीण, नागपूर पूर्व व पश्चिम म्हणजे नागपूरच्या आसपासची गावं आणि नागपूर शहरामध्ये जे आहे तर ते पैसे येणार आहे. त्याचबरोबर हिंगणा, हिंगणा देखील नागपूरला लागून असलेली एक वस्ती आहे, एक मोठं शहर म्हणू शकतो आपण. तर हिंगणा तालुक्यामध्ये जी जी गावं येतात तर त्या गावांना देखील आज जे आहे तर ते पैसे मिळणार आहे अशी माहिती जी आहे तर ती पुढे येते आहे. कोणाला मिळणार आहे, प्रत्येकाला का? तर नाही, ज्या व्यक्तींचा DBT activate आहे आणि बऱ्याच दिवसापासून पैसे मिळालेले नाही. त्यानंतर आहे काटोल. काटोल तालुक्याचे देखील बराच दुर्मिळ तालुका आहे, खूप लांबवर तो तालुका आहे, तरी देखील येथील माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे की काटोल या तालुक्यामध्ये देखील जे आहे तर ते आज तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहे. तर 6000 रुपये पेन्शन वाढ विषयी देखील माहिती पाहणार आहोत. या विषयाचा GR काय सांगतो हे देखील आपण पाहणार आहोत. आता बघा, पुढील जो तालुका आहे तो आहे सावनेर. सावनेरमधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर सावनेर या तालुक्यामध्ये देखील DBT प्रणालीमार्फत आज लाभार्थ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केले जाणार आहे. तर बघा श्रोते हो, अशी बरीच लिस्ट आहे, परंतु जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे तर ते आपण नेहमी घेऊन येत असतो. तर खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे आज. आज आहे 16 मे आणि 26 मे किंवा 25 मे नंतर आपल्याला 6000 रुपये मिळणार आहे का याचा देखील खुलासा आपण करणार आहोत. सरकारने याविषयी काय सांगितलेलं आहे ते देखील आपण पाहणार आहोत. रामटेक तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहे तर राहिलेले पैसे जे आहेत तर ते रामटेक या तालुक्यामध्ये देखील लाभार्थ्यांच्या खात्यावरती आज जमा केले जाणार आहे. रामटेक तालुक्यातून जे जे श्रोता येतात त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे की रामटेक या तालुक्यामध्ये राहिलेले पैसे जे आहेत तर ते जमा केले जाणार आहे. त्यानंतर आहे भोकर. भोकर तालुक्यामधून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगायचे. तर भोकर तालुक्यामध्ये देखील राहिलेले जे पैसे आहेत तर ते 3000 रुपये जे आहे तर ते आज लाभार्थ्यांच्या खात्यावरती DBT प्रणालीमार्फत जमा केली जाणार आहे. बरीच तालुक्यांची यादी पुढे बाकी आहे, काही नावे आपण उद्या देखील पाहणार आहोत. परंतु माहूर तालुक्यातून कोण कोण आहेत पटापट कमेंट करून सांगा. माहूरची देखील बरीच श्रोता आपल्याशी जोडलेली आहे आणि बरीच प्रश्न नेहमी मांडत असतात. तर माहूरमध्ये देखील आज DBT प्रणालीमार्फत तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. अत्यंत आनंद होत आहे की माहूरच्या लोकांना देखील आज जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. पुढील देखील काही तालुके आहे ज्याची नावे आपण पाहूया, ज्यामध्ये लोहा नांदेड विभागातील एक विभाग आहे आणि लोहा या तालुक्यामध्ये देखील DBT प्रणालीमार्फत आज लाभार्थ्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा केली जाणार आहे, अशी माहिती लोहा तहसील कार्यालयाच्या काही एम्प्लॉईंकडून मिळालेली आहे. ठीक आहे, तर अत्यंत आनंद होत आहे की लोह्याला देखील आज पैसे मिळणार आहे. आपण लोहा तालुक्यातून आहेत का पटापट कमेंट करून सांगा. तसेच जर आपला तालुका यामध्ये आला नसेल तर त्याला देखील कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमची मदत करता येईल. ठीक आहे, पुढे देखील उर्वरित तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये पुढील तालुका आहे मुदखेड. मुखेड तालुक्यामध्ये देखील बघा, मुखेडमध्ये आज फक्त 1500 रुपये येतील अशी माहिती प्राप्त झालेली आहे, परंतु 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती येईल. परंतु आज जे आहे म्हणजे 16 मेला फक्त 1500 रुपये येतील आणि उर्वरित पैसे पुढे येतील, त्याची अपडेट्स अद्याप आलेली नाही. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. त्याचबरोबर 25 तारखेच्या नंतर तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे का हे देखील पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर आपण यूट्यूब ओपन केलं आणि संजय गांधी निराधार योजना लेटेस्ट अपडेट असं सर्च केलं तर तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दिसतील ज्यामध्ये 6000 रुपये पगारवाढ झाली, 25 तारखेनंतर पैसे मिळतील, अशा बऱ्याच गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. 25 तारखेनंतर तुमच्या खात्यात जमा होणार, या तालुक्यांची यादी आली किंवा या जिल्ह्यांमध्ये एवढे पैसे जमा होणार, अशी बरीच माहिती तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळेल. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की या बाबतीमध्ये जे आहे तर ती खरी माहिती अशी आहे की सरकारने अद्यापही, ऐका, सरकारने या संबंधीचा GR अद्यापही काढलेला नाही किंवा ऐका, किंवा सरकारने असे कुठेही घोषित केलेले नाही की आम्ही 6000 रुपये पगारवाढ करत आहोत. तुम्हाला बरेच व्हिडिओ पाहायला दिसतील, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून जी आहे तर ती लोकांची फसवणूक केली जात आहे, असे कुठेही सरकारने घोषित केलेले नाही. हां, तो क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे 25 तारखेनंतर तुम्हाला पगारवाढ होणार का? आपला देखील थंबनेल बघितला तर त्यामध्ये मिळेल. परंतु जर क्वेश्चन मार्क नसेल तर ही फेक न्यूज आहे. क्वेश्चन मार्क असेल तर होणार का असा प्रश्न होतो, परंतु क्वेश्चन मार्क नसेल तर ही फेक न्यूज आहे. तर अशा बऱ्याचशा फेक न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे, त्यामुळे तुम्ही या कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. अधिकृत जी आहे तर ती माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलशी जुळून राहा, कारण जी माहिती आम्ही तहसील कार्यालयाला विचारत असतो किंवा त्यांना फोन लावून विचारत असतो किंवा त्यांच्या एम्प्लॉयमेंटला विचारत असतो, तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवण्याचं काम करतो आणि ती खरी माहिती जी आहे तर ती असते. आता आज आम्ही तुम्हाला सांगितलं की जून महिन्यापासून ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाही, ज्यांचे पैसे अडकलेले आहे, अशा लाभार्थ्यांना कोणकोणत्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते पैसे मिळणार आहे, ही माहिती आम्ही संबंधित तहसील कार्यालयाकडून प्राप्त केलेली आहे, त्यांच्याशी विचारणा केलेली आहे, त्यांना वारंवार मेल केलेले आहे आणि त्यानंतर ही माहिती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुम्ही अशा कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. सरकारने कुठलाही GR काढलेला नाही, तसेच कुठेही 6000 रुपये आम्ही देतो अशी घोषणा केलेली नाही. आशा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल. ही जी माहिती आहे ती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्यापैकी जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच खऱ्या माहितीसाठी जे आहे तर ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला आणि तुम्हाला देखील जी खरी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.